शेवगाव पाथर्डी शहरासह 54 गावांना अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत असल्याच्या कारणानं शेवगाव शहरातील कार्यकर्त्यांनी संतप्त होऊन शेवगाव इथल्या जलशुद्धीकरण केंद्रावर जाऊन याचा जाब अधिकाऱ्यांना विचारलाय. अधिकाऱ्यांनी अशुद्ध पाणी पुरवठा करणारा मोटार पंप तात्काळ बंद केलाय, पण हा प्रश्न सुटणार का, हा प्रश्न अजूनही कायम आहे. ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव पाथर्डी हे पूर्वेकडीलचे तालुके अतिशय दुष्काळाचे आहेत. हे तालुके भयानक दुष्काळामध्ये सापडलेले असताना जायकवाडी धरणातून आणलेलं पाणी शेवगाव इथल्या खंडोबा माळावरील जलशुद्धी केंद्रामध्ये शुद्ध करून नंतर शेवगाव पाथर्डी शहरासह तालुक्यातील 54 गावांना पुरवलं जातं. परंतु या अशुद्ध पाणी पुरवठ्यामुळे शहरातील अनेक नागरिकांना टायफॉइड सारख्या आजारांनी ग्रासलंय. त्यामुळे शहरातील सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि खासगी हॉस्पिटलमध्ये रुग्णांची संख्या वाढली आहे. संतप्त झालेल्या शहरातील नागरिकांनी याबद्दल अधिकाऱ्यांना जाब विचारला असता त्यांनी तात्काळ मोटर पंप बंद करून पुरवठा थांबवलाय.
घाण पाणी ते पाणी परत हे जलशुद्धीकरण केंद्रात टाकून ते पाणी शेवगाव व पाथर्डी व 54 गावांना देण्याचं धाडस हा ठेकेदार कोणीतरी ठेकेदार आहेत देशमुख नावाचा, तो देण्याचं काम करतोय. तर अशा पद्धतीने होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या विरोधामध्ये मोठं आंदोलन या ठिकाणी महिला भगिनींना घेऊन मोठं आंदोलन करावं लागेल.
अशुद्ध पाणी पुरवठा करणारे अधिकारी मात्र समोर येऊन बोलायला तयार नाहीत. त्यांनी pune metro च्या प्रतिनिधींशी बोलायचं टाळलंय. हे अशुद्ध पाणी कायमस्वरूपी तात्काळ बंद करावं, अन्यथा कार्यकर्त्यांनी जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिलाय.
पाण्याची भीषण टंचाई असताना या ठिकाणी खंडोबा माळ जलप्राधिकरण केंद्राच्या ठिकाणी या ठिकाणी अत्यंत ड्रेनेज खराब अवस्थेतलं पाणी जे की सर्व प्रक्रिया होऊन या खड्ड्यात सोडवलेलं आहे आणि या खड्ड्यातून हे पाणी विना अनधिकृतपणे मोटर लावून पुन्हा पिण्याच्या पाण्यात सोडलं जातं. हे अत्यंत निंदनीय काम या ठिकाणी प्रशासन करत आहे. ठेकेदार अधिकारी या ठिकाणी उडवाउडवीचे उत्तरं देऊन या ठिकाणी जनतेच्या आरोग्याशी खेळत आहे आणि हे जर खेळणं जनतेच्या आरोग्याशी ठेकेदारांनी आणि प्रशासनानं बंद केलं नाही तर या ठिकाणी शेवगाव शहर संघर्ष समितीच्या वतीने 8 दिवसाच्या आत जलसमाधीचं आंदोलन केलं जाईल. प्रशासनाला कोणतीही सूचना देण्यात येणार नाही. याचं कारण दरवर्षी उन्हाळ्यापूर्वी प्रशासनाने व्यवस्थापन केलं पाहिजे, व्यवस्थापन प्रशासन करत नाही. दर उन्हाळ्यात या ठिकाणी आंदोलनकर्त्याने शेवगाव शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी आंदोलन करण्यात येत आहे. प्रत्येक वर्षी उडवाउडवीचे उत्तर दिले जातात. पाऊस आल्याच्या नंतर व्यवस्थापनाचं या योजनेकडलं दुर्लक्ष होतं आणि या ठिकाणी पुन्हा दरवर्षी उन्हाळ्यात अशाच प्रकारचं आंदोलन करावं लागतं.
या ठिकाणी ठेकेदार सांगतात धरणातलं पाणी संपलं. या ठिकाणी ठेकेदार वेगवेगळ्या पद्धतीचे उत्तरे देत असताना माझा त्यांना प्रश्न आहे की धरणातलं पाणी जरी संपलं तरी हे ड्रेनेज वेस्ट पाणी आपण या ठिकाणी लोकांचं आरोग्य धोक्यात आणण्यासाठी पिण्याच्या पाण्यात का सोडता आणि हे कोणत्या अधिकाराखाली सोडलं, कोणत्या अधिकाऱ्यांनी याची परवानगी दिली, कोणत्या अधिकाऱ्यांनी ही मोटर बसवली, हे ठेकेदाराचं आणि अधिकाऱ्याच्या मिलीभगतीवर चाललेलं काम आहे. हे जर त्वरित बंद झालं नाही आणि पिण्याचं पाणी नियमित आलं नाही, शुद्ध पाणी पिण्याचं आलं नाही, तर या ठिकाणी 8 दिवसाच्या आत जलसमाधी घेतली जाईल शेवगाव शहर संघर्ष समिती.
Bureau report, metro news, Ahmednagar.